अवघड आहे, किती सांगा तरी कोण मागे येईना. सुटला सेमी फायनल या मैदानाचा दोन सुटला आणि दोन मध्ये चार गाड्या पळतात, चौघांच्या लढत चालू. आसूड मारणारे वायर पडल रावे आसूडवाले. सुंदर अशा गाड्या पळतात सेमी फायनल दोन मध्ये. कोण होतय फायनल साठी पात्र? अहो आसूड मारणारे वर बघा की राव, काय आकली गांड्यावल्यात का काय? त्या वायरी खाली आल्या तर कसं होईल? आली आता तिकडून बघून इकडे बघाय आली, पूर्ण बघितलंय तरी.
समोर लाईव्ह बघताना तरी आले इकडं. आसूड मारणारे वरती वायर बघा, वायर.
हा रणजित शेठ, विशाल शेठ, आपण दोघं तिथे तिथनं निकाल सांगा व्यवस्थित सेमी दोनचा. आणि प्रेक्षक गाड्या सोडणारे मैदान मोकळं करा राव. नवीन खेळ आहे आपल्याला, आपण चार वेळा सांगून जर मागं सरकत नसताल अवघड आहे. सांगा चला पंच निकाल. हा तासात उभे राहिले, ढेकळं मारली बैलगाडी मालकांनी, जबाबदार आपण राहताल, प्रत्येकानं मागं सरा. हा विशाल भाऊ आणि रणजित शेठ तुम्ही दोघांनी तिकडून निकाल व्यवस्थित बघा. दोन्ही अँगलना कोणाचा या ठिकाणी पाठ फोडा लागला, परदेशी निकाल सांगायचा आहे.